घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीचा प्रवास टाळण्यासाठी अनेक वाहन चालक कोलशेत येथील अंतर्गत मार्गाचा वापर करू लागल्यानं या मार्गावर वाहनांचा भार वाढलाय. मात्र या मार्गावर गेल्या अडीच वर्षांपासून नाले बांधणीचं काम संथगतीनं सुरू असल्यामुळे वाहतुकीसाठी पुरेशा मार्गिका उपलब्ध होत नसून घोडबंदरच्या पर्यायी अंतर्गत मार्गावरही सकाळ आणि सायंकाळच्या वेळेत वाहतूक कोंडी होत आहे. या कोंडीचा मनस्ताप स्थानिकांना सहन करावा लागत असून ते अक्षरशः मेटाकुटीला आले आहेत. नवीन ठाणे म्हणून घोडबंदरचा परिसर ओळखला जातो. या भागाचे गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाले. त्याचबरोबर वाहनांच्या संख्येतही वाढ झाली आहे. या भागातील नागरिक कामानिमित्तानं घोडबंदर मुख्य रस्त्यानं वाहतूक करतात, परंतु या मार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. यातच या मार्गावर मेट्रो प्रकल्प, मुख्य आणि सेवा रस्ता जोडणी प्रकल्प उभारणीचं कामही सुरू आहे. या कामांमुळे हा मार्ग अरुंद झाल्यानं वाहतूक कोंडी होत आहे. त्यातच या मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे कोंडीत भर पडते. ही कोंडी टाळण्यासाठी अनेक नागरिक आता माजिवडा, कोलशेत, ब्रह्मांडे या अंतर्गत मार्गानं आनंदनगर ते कासरवडवलीपर्यंत प्रवास करतात. अनेक दुचाकी स्वार हे सेवा रस्त्यानं वाहतूक करायचे, मात्र सेवा रस्ते आता मुख्य रस्त्यांना जोडले जात आहेत. त्यामुळे सुरक्षित वाहतुकीसाठी अनेक जण कोळशेत भागातून वळसा घालून वाहतूक करतात. यामुळे गेल्या काही दिवसांपासून कोळशेत मार्गावर वाहनांचा भार वाढल्याचं चित्र आहे. असं असताना चाळीस मीटर रुंद करण्यात आलेल्या रस्त्यावरील कोळशेत भागात नाले बांधणीचं काम गेल्या अडीच वर्षांपासून सुरू आहे. या कामाच्या परिसरात चाळीस मीटर पैकी बावीस मीटरचा रस्ता वाहतुकीसाठी उपलब्ध आहे. या चिंचोळ्या मार्गाजवळ माजिवडा किंवा कोळशेत भागातून वाहनं येथे येतातच त्यांचा वेग मंदावून कोंडी होते. याच परिसरात मोठ्या वसाहती असून त्यांना या कोंडीचाही फटका बसत आहे.